मित्रांनो, काल आषाढी एकादशी झाली आणि आपण लोकांनी फराळावर जे उपासाचे जिन्नस आपल्याकडे बनले होते त्यावर यथेच्छ ताव मारला. तुम्ही पण मारला असेल. आणि खूप लोक जे होते ज्यांनी आज फेसबुकवर तुम्ही पाहाल वेगवेगळ्या रेसिपीज बनवल्या, त्यांचं जे एक पाककौशल्य आहे ना ते दाखवण्याचा प्रयत्न केला. वेगवेगळ्या प्रकारच्या अनेक रेसिपीज ज्या उपासाच्या पदार्थांमध्ये आपण ऐकले नसतील असे असे पदार्थ लोकांनी आपलं पाककौशल्य दाखवण्याचं जी वेळ होती ती त्यांनी आषाढी एकादशी हा दिवस निवडला आणि आषाढी एकादशीला ते त्यांचं पाककौशल्य पूर्ण जगाला दाखवलं. फेसबुकवर त्यांनी तशा पोस्ट पण केल्या. पण आषाढी एकादशीला खरं काय आहे, व्रत काय आहे आणि किती एकादशीला उपवास करावा लागतो, का फक्त आषाढी आणि कार्तिकी एकादशीला उपवास करून होतो, का बाकी दिवस आपण जेवण करू शकतो का? आषाढी एकादशी, कार्तिकी एकादशी किंवा इतर एकादशीला जेवण केल्याने काय होते हेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नमस्कार मित्रांनो, माझे नाव समीर शरद देशकर, मी नागपूर शहरात असतो आणि आपल्या सर्व लोकांचे स्वागत करतो Seekho Hindu Seekho या यूट्यूब चॅनलवर. समजा आपण नवीन असाल या चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण या प्रकारची माहिती फक्त आणि फक्त या चॅनलवरच पाहायला भेटते. तर मित्रांनो, एकादशी व्रताचे महत्त्व पद्मपुराणामध्ये सांगितले आहे. एक श्लोक आहे, अश्वमेध सहस्त्राणि राजसूय शतानि च एकदशु पवासस्य कलाम नारहंती षोडशीम. याचा अर्थ काय होतो? अनेक सहस्त्र अश्वमेध यज्ञ आणि शेकडो राजसूय यज्ञ यांना एकादशीच्या उपवासाच्या सोळाव्या कले इतके, म्हणजे 6 किंवा 1.4% म्हणजे सहावा भाग किंवा 1/4% इतकेही महत्त्व नाही आहे. कशाच्या? सहस्त्र अश्वमेध यज्ञ आणि शेकडो राजसूय यज्ञ यांचा सहावा भाग किंवा 1/4 पर्सेंटमध्ये म्हणू आपण, प्रतिशत म्हणू, इतकेही महत्त्व नाही आहे. एकादशी केल्याने काय होते पहिले हे पाहू आपण. एकादशी केल्याने साधकाच्या साधनेतील बाधा नाश पावतात. जे लोक साधना करतात पण साधनेचे त्यांना फळ भेटत नाहीये. खूप लोक जप करतात, तप करतात, वेगवेगळे व्रत करतात, पण त्या साधनेचा त्यांना फायदा भेटत नाहीये. तर एकादशी केल्याने साधकाच्या साधनेतील ज्या बाधा आहेत त्यांचा नाश होतो. मनाचे पावित्र्य वाढते, बुद्धी कशी होते, सात्विक होते, शरीरातील रक्त शुद्धी होते, जे अपवित्र अन्न खाल्ल्याने अशुद्ध झालेले असते.
आपल्या शरीरातले जे रक्त आहे ते रक्त अपवित्र झाले असते. कधी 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 किंवा कधी काही आपण जे अन्न खातो ते अशुद्ध अन्न खाल्ल्यामुळे तर रक्तातील शुद्धी होते. कशामुळे? एकादशी केल्यामुळे. यश आल्याने काय होते? धनाची प्राप्ती होते. एकादशी केल्याने यश मिळते आणि यश केल्याने धनाची प्राप्ती होते. साधनेसाठी दृढ श्रद्धा व विश्वास निर्माण होतो एकादशीमुळे. आपल्या सांगण्यावरून, हा सर्वात मोठा महत्त्वाचा पॉईंट आहे, आपल्या सांगण्यावरून कोणी एकादशी केली तर सांगणाऱ्याला अर्ध फल प्राप्त होते. जो कोणी एकादशीचा व्रत करेल त्या व्रताचे जे फळ त्याला भेटणार आहे, समजा तुम्ही कोणाला सांगितले तर जे फळ त्या माणसाला भेटणार आहे ते त्याला पूर्ण भेटेल, पण त्याचे अर्ध फळ तुम्हालाही भेटेल. कारण काय, तुम्ही त्याला एकादशीचे व्रत करण्याचा सल्ला दिला आहे. एकादशी हे महाव्रत असल्याने जे हे करतात त्यांची पितृपीडा पण कमी होते. पितृदोष, तर पितृदोष ज्यांना असेल त्यांनी पण एकादशीचे व्रत करावे. नातलगातील प्रेत पिशाच योनीतील जीवांना मुक्ती मिळते. जे नातलग आपले प्रेत किंवा पिशाच योनीमध्ये गेले असतील त्यांना मुक्ती मिळते. एकादशीला हरिवासर पण म्हटले आहे. हरिवासर म्हणजे श्रीहरीचा दिवस. आजचा दिवस श्रीहरीसाठी आहे, त्यामुळे खाणे पिणे बंद, केवळ हरीचे भजन, हरीचे स्मरण, हरिनामाचा जप, हरीसाठी रात्रीचे जागरण, हरिकथा श्रवण, केवळ हरी संपूर्ण एकादशी व्रत आहे. म्हणजे एकादशीला तुम्हाला खाणं पिणं बंद करायचं आहे. हे तुम्हाला मागच्या एका व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं. म्हणजे आपण जे उपासाचा हादळलं ना, वेगवेगळे पदार्थ आपण करून खाल्ले उपासाचे, त्यामुळे आपल्याला जे एकादशीचे पुण्य पाहिजे होतं ते भेटलं नाही. तर एकादशीला काय काय म्हणतात? हरिवासर म्हणतात. हरिवासर म्हणजे काय? श्रीहरीचा दिवस असतो. तर श्रीहरीचा दिवस असल्यामुळे खाणे पिणे बंद. उपवास करायचा म्हणजे उपवासाचे नाही खायचे, टोटली खाणे पिणे बंद, केवळ हरीचे भजन करायचे, हरीचे स्मरण करायचे, हरिनामाचा जप करायचा, हरीसाठी रात्रीचे जागरण करायचे, हरिकथाचे श्रवण करायचे, केवळ हरीच संपूर्ण एकादशीचा व्रत आहे. आणि किती लोकांनी, आपल्यापैकी किती लोकांनी हे केलं? खूप कमी लोकांनी हे केलं असेल. तर समस्त वेदशास्त्राचे जर आपल्याला सर समजून घ्यायचा असेल किंवा सार समजून घ्यायचा असेल तर आपल्या अभंगातून सांगताना संत श्रेष्ठ श्री तुकाराम महाराज काय म्हणतात? जासी नावडे एकादशी तो जिताची नरकवासी, जासी नावडे हे व्रत त्यासी नरक तोही भीत.
ज्यासे घडी एकादशी, ज्यासी घडे एकादशी, जाणे लागे विष्णुपाशी, तुका म्हणे पुण्यराशी, तोची करी एकादशी. तर आपल्यापैकी जितक्याही लोकांनी एकादशीला उपवासाचे खाल्ले असेल तर ती एकादशी घडली नाही. याचा अर्थ काय होतो? ज्यालाही एकादशी आवडत नाही तो जिवंतपणी नरकाचा रहिवासी आहे. ज्याला हे व्रत आवडत नाही त्याला नरकसुद्धा घाबरतो, म्हणजे नरकामध्ये पण त्याला जायला जागा द्यायला नरकसुद्धा घाबरतो. जो एकादशी व्रताचे पालन करतो त्याला निश्चित वैकुंठाची प्राप्ती होते. तुकाराम महाराज म्हणतात, ज्याने गतजन्मात पुण्यराशी गोळा केल्या आहेत तोच एकादशी व्रताचे पालन करतो. आता आपल्याला विचार करावा लागेल की गतजन्मात आपण पुण्यराशी गोळा केल्या होत्या का? कारण आपण या जन्मात तर एकादशीच्या व्रताचे पालन केलेच नाही. प्रत्येक मासातून येणाऱ्या दोन्ही एकादशींना भोजन न करण्याचा उल्लेख शास्त्रामध्ये आहे. त्याचे सार श्री तुकाराम महाराज एका अभंगात सांगतात. एकादशीस अन्नपान जे नर करती भोजन. काय म्हणतात? एकादशीस अन्नपान जे नर करती भोजन, श्वान विष्टे समान. अधम जनते एक तया देही यमदूत, जाले तयाचे अंकित, तुका म्हणे व्रत एकादशी चुकलिया. एकादशी चुकलिया. काय म्हणतात? एकादशीच अन्नपान जे नर करती भोजन, श्वान विष्टे समान, अधम जनते एक तया देही यमदूत, जाले तयाचे अंकित, तुका म्हणे व्रत एकादशी चुकलिया. जे लोक एकादशीत अन्न भक्षण करतात, भोजन करतात, ते अतिशय पतित जीव आहेत. काय म्हणतात तुकाराम? जे लोक एकादशीस अन्न भक्षण करतात, भोजन करतात, अन्न म्हणजे काय? जे आपण उपवासाचं खाल्लं तेही अन्नामध्येच येते. ते अतिशय पतित जीव आहेत, त्यांना अधम मानले जाते. काय म्हणतात त्यांना? अधम. कारण ते जे भोजन करतात ते कुत्र्याच्या विष्ठे समान आहेत. आपण जे भोजन करतो एकादशीला त्याला तुकाराम काय म्हणतात? कुत्र्याच्या विष्ठे समान आहेत. जो हे व्रत करत नाही त्याच्यासाठी यमदूत आहेतच, तो त्यांचा अंकित होतो. म्हणजे तो कसा होतो? नरकवासी होतो. तो कसा होतो? नरकवासी होतो. म्हणून फक्त आषाढी एकादशी किंवा कार्तिक एकादशी नाही करायची आपल्याला. आपल्याला महिन्यातून ज्या दोन एकादशी येतात त्या दोन्ही एकादशी आपल्याला करायलाच पाहिजे. आणि दोन्ही एकादशीला जेवण नाही करायचं आपल्याला, फक्त सुंठ आणि साखर खाऊन राहायचं आहे. त्यांनी ज्यांना वजन कमी करायचं असेल त्याच्याकरताही फायदा होईल आणि जसं आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं आहे तसं फायदा आपल्याला त्या एकादशीच्या व्रताचा भेटेल. मला वाटतं आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजलं असेल की एकादशी कशी साजरी करावी, एकादशी व्रत कसे करावे आणि एकादशीच्या व्रताला काय करू नये आणि काय खाऊ नये, खाल्ल्याने काय होते हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये समजलं असेल. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथपर्यंतच होता. परत भेटू उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासोबत. नमस्कार.